भवानी. आजच्या निर्मल वारी समारोह प्रसंगी उपस्थित माझे सहकारी मंत्री, आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, कृषीभूषण गोविंदराव पवार, शिव जिल्हा परिषद मनीषा ताई आवाळे, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि या निर्मल वारी समारोप प्रसंगी आलेले सर्व वारकरी बांधव भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, मी एवढंच सांगेन की आपली ही स्वच्छ वारी, निर्मल वारी आणि सुरक्षित वारी अशा प्रकारचा आपला संकल्प आहे. काल देखील पर्यावरणाची वारी पांडुरंगाच्या दारी हा एक कार्यक्रम चांगला झाला आणि म्हणून या ठिकाणी सगळीकडे पाहतोय की टाळ मृदुंगाच्या जयघोषात लय पांडुरंगाचं नामस्मरण सगळीकडे आपण करताना पाहतोय. आज काही पथनाट्य आहेत, आपली भजनी मंडळ आहेत, कीर्तनकार आहेत, भारूड आहे, गोंधळ आहे, या सगळ्याच्या माध्यमातून आज आपण या निर्मल वारीचं प्रचार आणि प्रसार करतोय. पर्यावरणाचा आपण समतोल राखण्यासाठी मोठ्या प्रमाणावर झाडं लावण्याचं आवाहन करतोय, वृक्षारोपण करतोय. आणि मोदी साहेबांनी देखील, प्रधानमंत्री महोदयांनी देखील एक पेड माँ के नाम, एक झाड आईच्या नावाने आपण तेही या ठिकाणी राज्यभरामध्ये राबवतोय. आणि या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक महापालिकेला 1 लाख झाडांचं आपण उद्दिष्ट दिलेलं आहे. मोठ्या प्रमाणावर शहरामध्ये देखील एक अर्बन फॉरेस्ट कसं तयार होईल, हे क्लायमेट चेंज, ग्लोबल वॉर्मिंग या सगळ्यावर उपाय काय, ते एकच आहे, झाडं लावणं, झाडं लावणं. आता बांबूची लागवड देखील मोठ्या प्रमाणावर आपण करतोय. बांबू दुर्लक्षित होता, बांबू ऑक्सिजन जास्ती सोडतो, कार्बन डायऑक्साईड जादा शोषतो. आणि आज 45, 47, 48, 50 पेक्षा जास्तीचं तापमान आज आपण पाहतोय. सनस्ट्रोक होतोय, हीट स्ट्रोक होतोय, लोकांचा प्राण जातोय. आणि म्हणून आपल्याला या निर्मल वारीच्या माध्यमातून पर्यावरणाची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणावर आज या पंढरपुरामध्ये गेल्या वर्षापेक्षा जास्ती वारकरी आले ना, यावर्षी जास्ती वारकरी आले, कारण चांगला पाऊस पडलाय, पेरण्या झाल्या, दुबार पेरणीचं संकट टळलंय आणि म्हणून हे संकट कायमचं टळलं पाहिजे. पांडुरंगाकडे मी एकच मागितलं, माझ्या बळीराजावरचं संकट दूर होऊ दे, शेतकऱ्यावरचं संकट दूर होऊ दे, माझ्या वारकऱ्यावरचं संकट दूर होऊ दे, त्याच्या आयुष्यात चांगले दिवस येऊ दे, सुखाचे समाधानाचे दिवस येऊ दे. माझ्या लाडक्या भगिनी इकडे बसलेल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण केली आहे, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, 3 सिलेंडर मोफत देण्याचा निर्णय केला आहे. मुलींना शिक्षण 50% फी होती, 100% सरकार तिचं उच्च शिक्षण, डॉक्टर इंजिनियर कोणाला व्हायचं तेव्हा. आणि लाडक्या भावाचा पण बंदोबस्त केला आहे, त्याला देखील काही लोक म्हणाले लाडकी बहीण बघितली, आता लाडक्या भावाचं काय? आता बोलणाऱ्यांना भावाच्या बद्दल काय प्रेम काय काय, मी त्याच्या राजकारणात जात नाही, परंतु लाडक्या भावासाठी पण आपण 12वी झालेल्या 6,000, डिप्लोमा झालेला 8,000, डिग्री झालेला 10,000 रुपये महिन्याला स्टायपंड देण्याचा निर्णय घेतलेला. शेतकऱ्यांना 7.5 HP पर्यंत शेती पंपाने शेती करणाऱ्या लोकांचं वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतलेला. 1 रुपयात पीक विमा देण्याचा निर्णय घेतलाय. लोक म्हणतात पीक विमा कंपन्यांसाठी काढला काय, मी माहिती घेतली, 7,200 कोटी रुपये पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांना मिळाले. आणखी जे वंचित आहेत त्यांनाही पूर्ण मिळणार, कारण हे सरकार विमा कंपन्यांसाठी नाही, माझ्या शेतकऱ्यांसाठी हे सरकार आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला कुठेही तोशीस लागणार नाही याची काळजी आम्ही घेतोय. आणि म्हणून पंढरपूरमध्ये कलेक्टर आहेत, सीओ आहेत, आमचे आरोग्यमंत्री तानाजीराव 4-4 आरोग्य शिबिरं केलेत, 10 लाख लोकांनी त्याचा फायदा घेतला. चंद्रभागेच्या वाळवंटात ICU उभा केला, हे पहिल्यांदा झालं. पिण्याचं स्वच्छ पाणी, पिण्याचे बिसलेरी पाणी, त्यामध्ये काय आणखी काय काय दिलं, ज्यूस दिला, पण ते नीट झालं का नियोजन? आणि आणखी काही लागलं तरी करा, कुठं काही कमी पडू देऊ नका. आणि म्हणून आज स्वच्छता पाहतोय. येताना काल मी पाहिलं, 2 दिवस अगोदर 3 दिवस अगोदर मी इकडं आलो, काही लोक म्हणाले अरे मुख्यमंत्री इकडं आले नियोजन बघायला, पहिल्यांदा आले. नाही, गेल्याही वर्षी मी आलो होतो. आणि मग ते लोकांना त्रास होऊ नये आपल्या गाड्यांच्या ताफ्याचा, म्हणून मी मोटरसायकलवर बसून सर्व परिसर पिंजून काढला आणि सगळ्या कलेक्टर सीओना सूचना दिल्या की हे मला करून पाहिजे. तानाजीराव इकडे बसून आहेत तळ ठोकून, गिरीश महाजन इकडे बसून तळ ठोकून आहेत, पालकमंत्री आहेत, ही सगळी टीम आमची काम करते आहे. खरं म्हणजे मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे आणि वारकरी बहुतेक सगळे शेतकरीच आहेत आणि म्हणून शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आले पाहिजे ही माझी भूमिका आहे. एक सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा मुख्यमंत्री होतो ते म्हणाले अरे मोबाईल टॉयलेट उघडून स्वच्छ आहे की नाही ते बघणारा मुख्यमंत्री पहिला बघितला, वाळवंटात जाणारा पहिला मुख्यमंत्री बघितला. मी बोललो मुख्यमंत्री म्हणून मी कामच करत नाही, मी पांडुरंगाचा सेवेकरी म्हणून काम करतोय आणि त्यामुळे मला हे काही नवीन नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला मी एकच सांगतो, ही जी काय आज आपण व्यवस्था केलेली आहे खूप चांगली व्यवस्था आहे. स्नानगृह आहे, चेंजिंग रूम आहे, त्याचबरोबर प्लॅस्टिक संकलन आहे, घंटागाडी आहे, सक्शन आहे, जेटिंग मशीन आहे, सगळं सगळं वॉटरप्रूफ मंडप आहे. मी 65 एकर सोडून कलेक्टरना सांगितलं आणखी 3-4 जे आहेत आपल्यालाही सांगितलं 3-4 जागा ज्या आहेत आता या वर्षी काही प्रमाणात झालंय, 5 ठिकाणी झालं. पुढच्या वर्षी जे 65 एकराचं आहे चिखल राहणार नाही, तिथं कॉन्क्रीट होईल, चांगलं होईल, तिथे सगळं व्यवस्थित होईल.
मंडप होईल आणि दर्शन रांगेमध्ये 18-18 20-20 तास तुम्हाला रांगा लावायला लागतात. पांडुरंगाचं एकच आपलं ध्यान, दर्शन होऊ दे, दर्शन होऊ दे. अरे किती तास झाले? 15 तास, 16 तास, 18 तास, 20 तास, पण दर्शन होईपर्यंत आपला वारकरी काही शांत बसत नाही. आणि म्हणून मागणी आली माझ्याकडे, तिरुपती बालाजीच्या धर्तीवर दर्शन रांग मंडप तयार झाला पाहिजे आणि तो देखील आम्ही 103 कोटी रुपयाचा दर्शन रांग मंडप करण्याचा निर्णय घेतला, टोकन पद्धत देण्याचा निर्णय घेतला आहे. आणि म्हणून त्याचबरोबर तानाजीरावांचा आरोग्य विभाग जे आहे 1000 बेडचं हॉस्पिटल पंढरपूरमध्ये करण्याचा देखील निर्णय आपण घेतलेला आहे. आणि म्हणून बाकी तर योजना आपल्याला सगळ्या माहीत आहेत, मी जास्ती काय बोलत नाही. खरं म्हणजे तुम्ही वारकरी संप्रदाय हे आध्यात्मिक आणि जे काही आध्यात्मिक, शेवटी अध्यात्म हे राजकारणाच्या वर असतं, वर असतं. आम्ही किती काही केलं, राजकारणी लोक असलो तरी सुद्धा तुमचं जे अधिष्ठान आहे हे अधिष्ठान आमच्यापेक्षा वर आहे. तुमचा आशीर्वाद, तुमची प्रेरणा, तुमची ऊर्जा मिळते म्हणून तर आम्ही काम करतोय, नाही तर आम्ही कसं करू शकलो असतो. 2 वर्षामध्ये खूप काम करण्याचा प्रयत्न केला आहे, खूप विकासाचे प्रकल्प आम्ही चालू केले, कल्याणकारी योजना आणल्या, सगळ्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आरोग्य, समृद्धी नांदली पाहिजे असाच प्रयत्न आमचा आहे. आणि म्हणून आपलं सरकार जे आहे तुमचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, वारकऱ्यांचं, कामगारांचं, माझ्या माता भगिनींचं, ज्येष्ठांचं आणि युवकांचं आहे. ज्येष्ठांना देखील तीर्थदर्शनाची योजना केली आहे, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ती केली. वारकरी संप्रदायाचं महामंडळ केलं, जे पायी वारकरी येतात त्यांना विमा असेल, त्यांना पेन्शन असेल, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. काही त्याच्यामध्ये त्रुटी असतील त्या तुम्ही दूर करा, सूचना करा, त्याप्रमाणे आपण काम करू. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, उदंड पाहिले उदंड ऐकिले उदंड वर्णिले क्षेत्र महिमे, ऐसी चंद्रभागा ऐसे भीमतिरी ऐसा विटेवरी देव कोठे, ऐसे संतजन ऐसे हरिदास ऐसा नामघोष सांगा कोठे, तुका म्हणे आम्हा अनाथा कारणे पंढरी निर्माण केली देवे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.